दिवाळी फराळ विशेष पालक पुदिना शेव आपण करतोय. तर पालक पुदिना शेव अतिशय छान होते, चवीला तर खूप अप्रतिम लागते आणि विशेष म्हणजे चिवड्यात तिचा फ्लेवर खूप छान उतरतो. जाड जर केली तर आपला एक अजून फायदा होतो की आपण ही भाजीला पण वापरू शकतो. तर Amruta's Village Kitchenमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आणि ह्या शेवसाठी आपण काय काय साहित्य घेतलं आहे ते बघतोय. एक गड्डी पुदिन्याची, एक गड्डी पालकाची घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घेतली आहे पालक आणि पुदिना. आणि आता आपण अर्धा कप तेल घेत आहोत. अर्धा कप म्हणजेच आपले जे चहाचे कप असतात, तर तुमच्याकडे जो चहाचा कप असेल तो अर्धा कप घ्या. चमचा दीड चमचा इकडे तिकडे झालं काही फरक पडत नाही. आणि अर्धा चमचा आपल्याला काळं मीठ घ्यायचं आहे, अर्धा चमचा ओवा घ्यायचा आहे. आपण हे जे साहित्य आहे तर अर्धा किलो पिठासाठी घेतलं आहे. आणि चवीप्रमाणे तिखट टाकून घ्यायचं आहे. हे खानदेशी लाल बेडगे मिरचीचं तिखट आहे, याला कलरही असतो आणि तिखटपणा पण बऱ्यापैकी असतो. आणि चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आहे. तुमच्या हाताला चव कशी आहे म्हणजेच मीठ कुठलं वापरतात त्यानुसार आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. तर जवळजवळ हे मीठ मी जे आहे तर दीड ते दोन चमचे मीठ भरेल हे, तर तेवढं टाकून घेतलं आहे. अर्धा कप पाणी घेतलं आहे, थोडं चूळभर आपण वरती घेतो आहे. अजून जवळजवळ अर्धा कपाचाच अंदाज एवढं पाणी आपण मसाला तयार करण्यासाठी घेतो आहे. पीठ गाळून घेतलं आहे व्यवस्थित, पिठामध्ये गठोळी राहिली नाही पाहिजे. आणि अशा पद्धतीने हे पांढरं पीठ जे आहे म्हणजेच पाणी जे आहे मोहनाचं ते पांढरं शुभ्र झालं पाहिजे, म्हणजेच ते घट्ट झालं पाहिजे मिक्सरमध्ये. आणि इकडे पालक जो आहे तो आपण गरम पाण्याने धुवून घेतला आहे. गरम पाण्याने पालक धुण्याचा एकच हे असतो की रंग जो आहे तो डार्क राहायला मदत होते आणि त्याच्यामधला जो डार्क वास असतो पालकातला तो निघून जातो. तर बारीक अशी चाळणी जी असते आपली पुरण गाळायची, त्याच्याने हे सगळं गाळून घ्यायचं आहे ही स्लरी. पुदिना मात्र कच्चंच आपल्याला मिक्सरमधून काढायचा आहे, पुदिना शिजवायचा नाही आहे. पुदिना जर शिजवला तर त्याचा फ्लेवर पूर्ण निघून जातो, फ्लेवर राहत नाही. आणि अशा पद्धतीने दोन्ही पण आपल्याला असे गाळून घ्यायचे आहेत मिक्सरमधून काढल्यानंतर, का की सोऱ्याच्या याच्यामध्ये चकतीत ते अडकायला नको, त्याच्यामध्ये जो चोथा राहिला आहे तो पालकाच्या काड्या जाड असतात, पानांमध्ये शिरा असतात, मग त्या शिरा सगळ्या निघून जातात आणि सगळा चोथावरती राहतो. आणि छान स्लरी ती तयार झाली आहे. आधी केलेली मसाल्याची स्लरी टाकून घेतली. धणे जिरे पूड टाकतोय, तो खूप जास्त टाकायची नाही आहे, थोडीच टाकायची धणे जिरे पूड, नाही तर मग काय होतं तळणीचा पदार्थ जो आहे तो काळपट होतो. तर अशा पद्धतीने आधीचा मसाला आपण मिक्स करून घेतला आहे. आणि आता आपण पालक पुदिन्याची जी स्लरी तयार करून घेतली आहे ती पण हळूहळू टाकून घेतो आहे. पूर्णतः टाकायची नाही आहे, जसं जसं पीठ आपलं मळत जाईल तिंबत जाईल त्यानुसार आपल्याला हे स्लरी टाकून घ्यायची आहे. जर थोडं जरी पाणी जास्त झालं असेल तर वेगळा गोळा तुम्ही तिंबून घ्यायचा आहे, परंतु हा दीड ते पावणे दोन कप पाण्यामध्ये गोळा बरोबर मळला जातो आपला आणि तेवढं पाणी बरोबर होतं, परंतु आपल्याला ज्या पद्धतीने भिजवायचं आहे तर ते तसं भिजवलं गेलं पाहिजे, घट्ट होता कामा नये आणि पातळही नाही. ह्या पद्धतीने तेवढं पाणी मला लागून गेलेलं आहे आणि अशा पद्धतीने इतकं मळायचं याला की चकाकी आली पाहिजे पिठाला. पीठ जर छान मळलं गेलं ना तर मग शेव कुरकुरीत आणि खुसखुशीत व्हायला मदत होते. तर अशा पद्धतीने छानपैकी आपलं पीठ मळून मळून झालेलं आहे आणि याला व्यवस्थित आपला गोळा तयार करून घ्यायचा आहे. याच्यात आता पाणी अजिबात आपल्याला घालायचं नाही आहे, वरून फक्त आपल्याला पाणी लावून घ्यायचं आहे. तर एक जिन्नस आपली राहिली होती टाकायची, ती मी आता टाकून घेत आहे. थोडा हिंग राहिला होता टाकायचा, तो हिंग टाकून पुन्हा गोळा मळून घेत आहे. तर अशा पद्धतीने छान गोळा मळून झाला आहे आणि आता आपण शेव करायला घेतो आहे. तर शेव करायला घेतो आहे. सोरातली चकती जी आहे तर ती स्किप झाली दाखवायची, पण ह्या ठिकाणी मी जी चकती वापरली ना तर आपण जे कुरडाईला चकती वापरतो ती चकती मी ह्या ठिकाणी घेतली आहे. ही शेव चिवड्यात खूप छान लागते बरं का, जर जाड असलं ना तर फ्लेवरही छान उतरतो आणि विशेष म्हणजे भाजी पण याची आपण करू शकतो. जर तुम्ही याची सुकी भाजी केली ना कांदा टोमॅटो घालून अप्रतिम भाजी होते. सुकी भाजी खूप छान होते आणि पालक पुदिन्याचा फ्लेवर त्या भाजीमध्ये अप्रतिम उतरतो. आणि जर तुम्हाला वेळच असेल तर काळ्या रशामध्ये ही काळा मसाल्याची शेवभाजी करायची, आहा एक नंबर होते. चला शेव पाडून घेतोय. अशा पद्धतीने हळूवारपणे करायचे आहे, कारण पालक असल्यामुळे या पिठाला थोडा जो ओढावा असतो तो कमी असतो आणि आपल्याला व्यवस्थित याला चाकोळे तयार करून घ्यायचे आहेत. अगदी तळताना मंद तर मध्यम आचेवर आपल्याला हे चाकोळे तयार करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने रंग थोडा जपायचा आहे, होतोच मध्ये मध्ये थोडा डार्क किंवा मग थोडा आजूबाजूला होतो कलर, परंतु छान होतो. याच्यात कलर आज अजिबात वापरायचा नाही आहे. जो नॅचरल रंग आहे तो शेवचा खूप छान दिसतो. अशा पद्धतीने शेव काढून घ्यायची, थोडी खरपूस शेव वेगळी करायची आणि शेव स भाजीसाठीची शेव जी आहे ती वेगळी करायची. अशा पद्धतीने दोन टोपल्या भरून एक भाजीची आणि चिवड्याची शेव वेगळी वेगळी करून घेतली. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला, आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.